फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण मुलांच्या आवडीचं चटपटीत तिखट गोड आंबट अशी जेली पाहणार आहोत. कशाची केली ती पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला कळेल कशाची बनवली आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला, पळवला तर तुमची रेसिपी चुकू शकते. एवढी भन्नाट चवीची होती बघा, खूप सोपी करायला, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणेच करा, एवढी सुंदर होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या छान टेस्टी आणि करायला एकदम सोप्या घरातील साहित्यात होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बघा किती सुंदर झालं आहे. तुम्ही त्याला काही नाव देऊ शकता, जेली म्हणू शकता किंवा कॅन्डी म्हणू शकता. एवढी सुंदर, सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला मग आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी बघा मी आंबा म्हणजे कच्ची कैरी घेतली, तोतापुरी घेतली आहे मी, अजिबात ती आंबट नसते. त्याचा अशा प्रकारे साल काढायचा आहे आणि साल काढून मी किसून घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्या बारीक फोडी करू शकता. माझ्याकडं मी किसलेलं होतं शिल्लक, मी थोडंच बनवलं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात बोलू बनवू शकता मुलांसाठी खास, कारण खूप छान आत्ता ह्या दिवसातच आंबे मिळतात, नंतर आपल्याला वर्षभर आंबे मिळत नाहीत, कैऱ्या मिळत नाहीत, मग तुम्ही असं वर्षभरासाठी करून ठेवू शकता. हे बघा अशा प्रकारे मी किसून घेतलं आहे. त्यामध्ये मी पाव चमचा काळं मीठ टाकलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे. माझ्या लाल मिरचीमध्ये धणे जिरे टाकलेले आहेत, तुमच्या नसेल तर तुम्ही धणे जिरे येथे वापरू शकता बारीक पूड करून. त्यानंतर कुकरमध्ये तीन शिट्टी देऊन असं छान मी शिजवून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर पातेलं घेतलं आहे खाली, त्याच्यावर पुरण चाळायची चाळणी घेतली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी असं पूर्ण ते गाळून घेणार आहे. म्हणजे त्याला जे त्यामध्ये दोरे वगैरे असतात आंब्यामध्ये ते वरती राहतील आणि आपली कॅन्डी जेली छान अशी मऊ लुसलुशीत होईल. हे बघा आपला तोतापुरी आंबा होता त्यामुळे त्यामध्ये काहीच नव्हतं, दोरे पण निघले नाही त्यामध्ये. हे बघा छान असा आपला गर तयार झाला आहे. प्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकायचं आहे. तुपाने छान त्याला चकाकी येते आणि करायला पण पटकन होते, महत्त्वाचं <clears throat> चिकटत नाही. आणि हे करताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि पाव वाटी पाणी घेतलं आहे. छान असं ते आपण साखर विरघळेपर्यंत फिरवणार आहोत. खूप सुंदर. जर तुमचे आंबे जास्त आंबट असतील तर तुम्ही येथे साखरेचा वापर जास्त करू शकता. येथे साखरेऐवजी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता. हे बघा छान अशी आपली साखर विरघळली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जे गर काढला होता, गाळून घेतला होता, तो टाकणार आहोत.
आणि छान असं हलवून घेणार आहोत घट्ट होईपर्यंत. जोपर्यंत हे मिश्रण आहे हे पूर्ण घट्ट होत नाही तोपर्यंत हलवायचं आहे. खूप सुंदर, खूप छान लागतं, तिखट गोड आंबट अशी चटपटीत आपली तयार होते. त्यानंतर मी पाच मिनिटासाठी बारीक गॅसवर ठेव ठेवलं होतं. हे बघा छान असं आपलं शिजतंय. बघा नंतर मी मोठा गॅस केला आहे आणि छान असं आपण घट्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. खूप सुंदर होते. चला मैत्रिणींनो, अजून तुम्हाला जरी थोडीशी जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, छान छान कमेंट करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणी फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला सपोर्ट होईल. हे बघा छान असं आपलं घट्ट झालं आहे, बघू शकता आपण घट्ट होईपर्यंत. आणि थंड झाल्यानंतर बघा मी ताटाला अगोदरच तूप लावून ठेवलं होतं आणि त्यानंतर मी जे आपण मिश्रण घट्ट करून घेतलं आहे ते त्याच्यावर टाकायचं आणि अशा प्रकारे ताट बघा आपलं फिरवून घ्यायचं आहे. खूप सुंदर बघा छान असं ताटामध्ये पसरून घेतलंय, बघू शकता आपण. त्यानंतर आपण ऊन असेल तर एक दिवसात छान उन्हामध्ये वाळतं. मी केलं तेव्हा ऊन नव्हतं म्हणून दोन दिवस लागले. त्यानंतर राहिलेलं जे आहे मिश्रण ते आपण बघूया घट्ट झालं का नाही. थोडंसं विरघळत आहे, मग आपण अजून थोडंसं अजून घट्ट करून घेऊ, म्हणजे त्याची जेली. हे बघा छान गोळी तयार होते. तुमच्याकडं चॉकलेटचं मोड असेल तर तुम्ही त्यामध्ये सेट करू शकता. माझं सापडत नव्हतं म्हणून मी अशी प्लेट घेतली आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे देत आहे. तुमच्या आवडीचं आकार इथे तुम्ही देऊ शकता. हे बघा अशा प्रकारे खूप छान, चवीला तर एकदम भन्नाट होते. आणि काय होतं, तुम्ही बाहेरच्या जेली चॉकलेट्स मुलांना देता त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला असतो. तुम्ही जर अशा प्रकारे वर्षभरासाठी उन्हाळा येतो तोपर्यंत असं साठवून ठेवलं तर तुम्ही मुलांना घरातलं खाऊ घालू शकता. हे बघा किती सुंदर कलर पण किती सुंदर आला आहे आणि कलरच नाही मैत्रिणींनो, चव पण खूप सुंदर. दोन दिवस आपण हे सर्व सुकायला ठेवणार आहोत, कारण मी केलं तेव्हा पाऊस होता, ऊन अजिबात नव्हतं, त्यामुळे मला घरात फॅनखाली दोन दिवस लागले त्याला सुकवायला. हे बघा अशा प्रकारे आपलं जे ताटातलं आहे मिश्रण ते सुकलं आहे. आपण आता चाकूच्या साहाय्याने आधी उभा कट मारून घेऊ, <clears throat> नंतर कडेच्या बाजू आहे त्या सोडवून घेऊ, म्हणजे आपल्याला जे रोल बनवायचा आहे तो बनवायला एकदम सोपा जाईल. हे बघा चाकूच्या साहाय्याने आपण कडा थोड्याशा सोडवून घ्यायच्यात, म्हणजे आपला रोल अगदी छान खूप सहज बघू शकता आपण किती सहज अगदी रोल होतोय.
मुलांना असं अशा प्रकारे तुम्ही खाऊ घालू शकता मैत्रिणींनो. खूप साधी सोपी रेसिपी. बघा किती सुंदर झालं आहे. दुसरं पण मी दाखवते तुम्हाला किती सहज निघतं आहे, रोल होतो आहे. खूप छान, मस्तच मस्तच झाली आहे आपली जेली कॅन्डी. तुम्ही काही नाव देऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व काढून घेतले आहेत आणि तुम्हाला जे गोल म्हणजे त्या आकाराच्या वेगळ्या बनवल्या होत्या त्या ठेवून दाखवते. बघा किती सुंदर झाल्यात. तुम्ही येथे कुठल्याही फळांचं पण करू शकता. जे सीजनेबल फळं आहेत त्याची पण जेली बनवू शकता. कारण तुम्ही स्ट्रॉबेरीची वगैरे तुम्ही खाल्ली असेल अशा प्रकारे करू शकता. हे बघा आपली जेली तयार झाली आहे. <clears throat> कॅन्डी तयार झाली आहे, कच्च्या कैरीपासून बनवलेली सुंदर अशी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी मैत्रिणींनो आणली आहे. आत्तापर्यंत आपण माझ्या चॅनलला खूप सपोर्ट केला, इथून पुढेही करत राहणार आहोत आहात ह्याची मी अपेक्षा आहे. मला खूप छान छान कमेंट करता, खूप छान छान रिस्पॉन्स पण देता आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक पण करता. खूप छान वाटतं मला तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे. मला नातेवाईकांपेक्षा तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य केलं आहे खरंच. <clears throat> आत्तापर्यंत खूप छान आपली जेली कॅन्डी तयार झाली आहे. माझी माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.